मित्रांनो, मी हॉटेल आठवणून बोलतोय, संजय बोंद्रे. माझे मित्र जगन पाटील शावकार आणि माझे दुसरे मित्र बाळू पाटील काकडे यांनी मला चालू कामावरून आणि सांगितलं की मामा, तुम्ही इकडे तिकडे ना भटकता तुम्ही आपल्या हॉटेलवर पानटपरी चालवा. त्याला झाले 2 वर्ष आधी पहिलीचा विषय मित्रांनो. त्यांच्या प्रेमामुळे मी हॉटेल आठवणला पानटपरी चालू केली मित्रांनो. पानटपरी चालू करताना बरेच दिवस झाले, वर्ष दीड वर्ष निघून गेला. 1.5 वर्षाच्या नंतर आम्हाला बसल्यानंतर एक प्रतिक्रिया सुचली मित्रांनो, कारण की आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कंदुरी जेवणाची सुरुवात झालेली होती. तर माझ्या दोन्ही भाच्यांना मी म्हणलं की अरे आपण बी असं काही करून पाहू, नवीन प्रयोग, जमलं तर जमून जाईल. तर त्या हिशोबांना मित्रांनो आम्ही कंदुरी जेवणाला सुरुवात केली आणि जो तुम्ही आम्हाला आतापर्यंत जो आशीर्वाद दिला तो आशीर्वाद इतका भरभराटीचा होता की त्याला म्हणजे कुठे शेअर करून कुठे ठेवू हे मी सांगू शकत नाही, कारण की तुमच्या मनापासून मनापासून आभार मानतो मित्रांनो, तुम्ही हा जे प्रेम दिल्याबद्दल. आपलं लोकेशन असं आहे सर, आपण आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तालुका आहे सिल्लोड. सिल्लोड तालुक्यापासून कन्नडला जाणारा रस्ता आहे, डायरेक्ट हा रस्ता मध्य प्रदेशमध्ये जातो सर. कारण की आपला हॉटेल आहे सिल्लोडवरून फक्त 9 किलोमीटर अंतरावरती आणि भराडीहून तुम्ही इकडे रिटर्न येसाल तर फक्त 1 किलोमीटर अंतरावर आपलं हॉटेल आहे. आणि वांगी गाव आहे ना, वांगी गावाच्या शिवारात आपलं हॉटेल आहे, वांगी फाट्याच्या थोडंसं पुढे आहे आपलं सर. खरं कंदुरी जेवण सर मी रोज लाईव्हमध्ये लोकांना बोकड्या दाखवतो, तर डायरेक्ट इन डायरेक्ट लाईव्ह बोकड्या आपण दाखवतो.
बनवण्याची पद्धत कशी आहे?
बनवण्याची पद्धत आपल्याकडे डेगेमध्ये आपण बनवतो, कारण की आपण जळगाव, अंमळनेर, भुसावळ इकडनं म्हणजे आम्ही जिकडनं गेलो तिकडनं मसाले आणतो आणि ह्या ज्या पंचकृषीमध्ये चालणारा जो कंदुरी जेवणाचा स्वाद आहे तो आम्ही उपलब्ध करतो इकडनं तिकडनं आणून. आमच्याकडे कमीत कमी 4 मैल आहे सर. 99% मसाले आम्ही पुरे पाट्यावर दळतो सर. पाट्याशिवाय आम्ही त्याला काहीच मिक्सरचा याचा त्याचा उपयोग करत नाही. आपल्याकडे 250 रुपयामध्ये फुल जेवण होतं सर. पीस वगैरे आणि रसा अनलिमिटेड, राईस भाकर तुम्हाला जितकं लागेल तितकं आपण देतो सर. त्याचं मन तृप्त होईपर्यंत आपण मागं येत नाही सर. त्याच्यापाशी पूर्ण कंप्लीट ठेवलेलं राहतं आपण. कांदा, काकडी, आंबा, बीट ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आज पण हॉटेलला उपलब्ध आहे. आणि ते लोकांचं प्रेम पाहून आम्हाला एवढा उत्साह आला, त्याच्यामुळं आम्ही भरभराटीनं अजून जितका जीव तुटून तितका आम्ही त्याच्यामध्ये जीव तुटून काम करतोय सर. आम्ही पैशाला महत्त्व नाही देते सध्याच्या घडीला, फक्त त्यांच्या प्रेमाला महत्त्व देतोय, एवढं समजून हे सुरुवात केलेली सर आपण. सर आमच्या हॉटेल तर सकाळी 10ला सुरुवात होती, पण कंदुरी जेवणाची जी सुरुवात आहे ती 2 वाजेपासून चालू होती सर. रात्री 2 वाजेपर्यंत पण लोकं आल्यानंतर कोणी फोन करतं, कोणाचा बड्डे राहतो, कोणी लेट होतं, कोणी कसं, तर 2 वाजेपर्यंत पण आपण त्याला जेवण देतो सर. मग आता काय करता, कोणाला नाराज करत नाही आपण. आपला पत्ता जिल्हा संभाजीनगर, तालुका सिल्लोड. सिल्लोड तालुक्यापासून आपला हॉटेल आहे 9 किलोमीटर अंतरावर मित्रांनो, आणि भराडीच्या पाठीमागे आणि वांगी फाट्याच्या थोडंसं आपलं हॉटेल पुढे आहे मित्रांनो.